नमस्कार मंडळी, shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता येत्या रविवारी आहे आषाढ अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्यासुद्धा म्हणतो. तर या अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांसाठी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतील आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतील. बघा, ज्या घरामध्ये पितरांचा भरभरून आशीर्वाद असतो त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, त्या घरामध्ये प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती होते. म्हणून असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे येत्या रविवारी. बघा, आता तुम्ही शनिवारी अमावस्या सुरू होणार आहे दुपारी 3:50 आणि 4 तारखेला म्हणजे रविवारी अमावस्या सायंकाळी 4:42 संपणार आहे. तर तुम्ही हा उपाय शनिवारी सायंकाळी सुद्धा करू शकता किंवा रविवारी सुद्धा करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही दोन्ही दिवसामध्ये कधी हा उपाय तुम्ही करू शकता. आता हा उपाय कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, पितरांसाठी दिवा का लावावा? कारण आपल्यावर जर पितृदोष असतील तर आपलं कुठलंही काम पूर्णत्वास जात नाही. आपण जे काही कार्य करायला घेतो त्या कार्यामध्ये भरपूर अडचणी निर्माण होतात. घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता निर्माण होत असते आणि त्यामुळे आपल्याला भरपूर अडचणींचा सामना करावा लागतो. आणि यासाठी आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याचसाठी आपल्याला पितरांच्या नावाने अमावस्येला एक दिवा लावायचा आहे आणि हाच दिवा कशा प्रकारे लावायचा हे आपण जाणून घेऊया. बघा, आषाढ अमावस्या आहे, तिलाच आपण बघा दीप अमावस्या म्हणतो किंवा दिव्यांची आवस सुद्धा म्हणत असतात. बघा, या दिवशी सर्व दिवे, आपल्या घरातील जेवढे दिवे आहेत तेवढे सर्व दिवे आपण उजळवून घेतो, स्वच्छ करतो आणि संध्याकाळी आपण त्यांना पाटावर मांडतो. पाटाच्या भोवती रांगोळी काढून त्यांची आपण यथाशक्ती आपण पूजा करत असतो. याच पूजेला आपण कणकेच्या दिव्याचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. तसं करणं हे एक परंपरेचाच भाग आहे. पण बघा, खूप जणांना असं वाटतं की हा जे आपण कणकेचे दिवे करतो तर हे दिवा <clears throat> हा जो दिवा आहे हा दिवा दीपपूजेसाठी असतो की आपल्या पितरांसाठी असतो. बघा, आपण दीपपूजनाच्या पूजेसाठी करतो ते गोड दिवे असतात, तर ते दिवे आपण पूजेसाठी करतो आणि आपला जो पितरांसाठी आपल्याला दिवा करायचा असतो कणकेचाच, पण तो वेगळा करायचा असतो. तर बघा, अमावस्येला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे दान धर्म सुद्धा केला जातो. प्रत्येक अमावस्येला प्रत्येक अमावस्येचं विशेष असं आपलं आपलं वैशिष्ट्य असतं. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांचं पूजन करणं याला महत्त्व दिलेलं आहे. आणि ही पूजा म्हणजे बघा येणाऱ्या श्रावणाची तयारी असते. त्यामुळे आपल्याला कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला आपल्याला लावायचा असतो आपल्या पितरांसाठी.
आता हा दिवा कसा करायचा बघा, हा जो दिवा करू आपण कणकेचाच करायचा आहे, पण यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. बरेच जण मीठ टाकतात, त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाहीये. आपल्याला हा दिवा संध्याकाळच्या वेळेला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. कणकेचा दिवा करायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करायची, त्यामध्ये तेल टाकायचं. आता तेल तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही टाकू शकता. आणि हा दिवा आपल्या घराला दक्षिण दिशेला ठेवून दक्षिणेकडेच याची वात करायची आहे. बघा, हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि या दिव्याच्या खाली आपल्याला काहीतरी ठेवायचं आहे. म्हणजे आपण पान ठेवू शकतो, तुम्ही द्रोण ठेवू शकता, पत्रावळी ठेवू शकता, काहीतरी आपल्याला दिव्याच्या खाली आसन द्यायचं आहे. नुसताच खाली दिवा आपल्याला ठेवायचा नाही. ही पण चूक बरेच जण करतात. पण आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की खाली काहीतरी ठेवायचं, आसन द्यायचं दिव्याच्या खाली आणि जेव्हा दिवा बनवू तेव्हा त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. बघा, कोणत्याही अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण केलं जातं किंवा पितृदोष घालवण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात. आषाढ अमावस्येला देखील यासाठी आपल्याला आषाढ अमावस्या ही ओळखली जाते आणि या दिवशी आपण आपल्या घरातील पितरांच्या नावाने आपल्याला दिवा लावायचा आहे आणि आपल्या घरातील पितृदोष निघून जावा त्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि सर्व आपल्या घरातील सर्वांना व मुलाबाळांना सुख लाभावे यासाठी सुद्धा आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. बघा, प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर अमावस्येला पितरांसाठी नैवेद्य म्हणून आपण दही भात सुद्धा करू शकतो. आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण भात बनवू तेव्हा सुद्धा आपल्याला त्या भातामध्ये मीठ टाकायचं नाहीये. फक्त आपल्याला भात तयार करायचा, तांदळाचा भात शिजवायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं आणि हा भात आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. <coughs> आणि हा भात आपल्याला वरती आपल्या घराच्या वरती छतावर ठेवायचा आहे. आता छतावर ठेवा आणि जेणेकरून बघा हा जो भात आहे तो कावळा खाईल किंवा इतर कुठलेही पक्षी खातील आणि आपल्या पितरांना मुक्ती मिळेल, पितर आपले तृप्त होतील. यासाठी आपल्याला छतावर दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या पितरांची प्रत्येक अमावस्येला सेवा करायची आहे, जेणेकरून आपले पितृ हे तृप्त होतील आणि आपल्याला आशीर्वाद लाभेल आणि आपले जे काही अडलेली कामं आहेत किंवा आपली कामामध्ये काही समस्या निर्माण होत आहे, घरामध्ये सतत अडचणी कटकटी होत असतील, त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. आपल्याला आपल्या घरामध्ये जर मुलांना सारखी नजर दृष्ट लागत असेल त्यासाठी सुद्धा हा उपाय आपण करू शकतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये आपण आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये कोहळा बांधत असतो अमावस्येला. तर हा कोहळा आपल्याला या अमावस्येला सुद्धा तुम्ही बांधू शकता. आणि जर तुमचा पहिला कोहळा असेल तर तो कोहळा तुम्ही काढून टाकायचा आहे आणि तो कोहळा तुम्हाला अशा निर्जन जिथे कुणीही जात नाही अशा ठिकाणी आपल्याला हा कोहळा टाकायचा आहे. नाहीतर तुम्ही तुमच्या घरामध्ये पेपरमध्ये गुंडाळून कचरा कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही हा कोहळा टाकू शकता. त्याचबरोबर नारळाचा उतारा देखील आपल्याला या अमावस्येला करायचा आहे. नारळ घ्यायचं, त्याच्यावर आपल्याला शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि 7 वेळा 9 वेळा उतरून आपल्या घराच्या बाहेर उभं राहायचं, दरवाजाच्या बाहेर, आणि घरावरून ओवाळून टाकू शकता. आपल्या घरातील जर लहान मुलं आहेत, सतत आजारी जर पडत असतील किंवा एखादा व्यक्ती घरातील आजारी असेल तर त्यासाठी त्यांच्यावर सुद्धा ओवाळून तुम्ही हा नारळ टाकू शकता. तर याप्रमाणे आपल्याला आषाढ अमावस्येला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत.
तर ही छोटीशी माहिती होती, दीपपूजनाला पितरांसाठी दिवा कसा लावायचा ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. shree swami samarth.